शिर्डीतून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. शहरातील एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या तरुण कामगारानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी घडलेली आहे आणि या घटनेनंतर काही काळ हॉटेल परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं होतं, तर उपस्थित नागरिकांमध्ये भीती आणि हळहळ व्यक्त केली जाते. आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव विशाल रवींद्र वायकर असं असून तो मूळचा संगमनेर तालुक्यातील रहिवाशी आहे. रोजगारासाठी तो शिर्डीत आला होता आणि सध्या राहता तालुक्यातील गणेशनगर येथे वास्तव्यास होता. विशाल हा शिर्डीतील एका हॉटेलमध्ये काम कामगार म्हणून काम करत होता. सोमवारी दुपारपासून संबंधित हॉटेलमधील एका खोलीचा दरवाजा आतून बंद असल्याचं हॉटेल व्यवस्थापनाच्या लक्षात आलं. बराच वेळ उलटूनही दरवाजा न उघडल्यानं आणि आतून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं व्यवस्थापनाची चिंता वाढली होती. अखेर संशय बळावल्यामुळे तात्काळ शिर्डी पोलिसांना माहिती देण्यात आली. माहिती मिळताच शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सागर काळे यांच्यासह पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालेत आणि यावेळी दरवाजा उघडण्यात आला असता विशाल वायकर यांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये आढळून आलाय. पोलिसांनी घटनास्थळी सखोल पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलाय. आत्महत्येपूर्वी कोणतीही सुसाईड नोट आढळून आली आहे का, मोबाईलमध्ये काही संदेश, कॉल रेकॉर्ड किंवा मानसिक तणावाची कारणे आहेत का, याचा पोलिसांकडून तपास सुरू आहे.